मिळालं अपॉइंटमेंट लेटर तरी ते कुठेतरी गहाळ झालेलं असतं आणि त्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुम्ही काय काम करणार आहात, तुम्हाला काय वेतन मिळणार आहे, तुम्हाला कशा पद्धतीच्या सेवा शर्ती असतील आणि जर कामावरून तुम्हालाही मूव्ह ऑन व्हायचं असेल, दुसरीकडे जायचं असेल, तर काय पद्धतीने ती प्रक्रिया असेल, 2 महिन्याची नोटीस, 3 महिन्याची नोटीस वगैरे, नोटीस पगार, ह्या सगळ्या बाबी आपण तपासल्या पाहिजेत. त्या बाबतीमध्ये जरी आपण कर्मचारी वाढलेत, IT industry वाढली, सर्व्हिसेस वाढली असे म्हणतो खरं, परंतु अपॉइंटमेंटच्या वेळेला नोकरी मिळते ना, तर ती घ्या. या घाई गडबडीमध्ये कदाचित ते होत असेल आणि कोणीही त्या अपॉइंटमेंट लेटरकडे लक्ष देत नाही आणि मग त्यात कधी-कधी तरतुदी अशा असतात की तुमची कधीही कुठेही बदली केली जाईल, मग एका राज्यातून दुसऱ्या राज्यात केली जाईल आणि मग असे अनेक कामगार नंतर रडत येतात की अरे, आमच्या अचानक इथून तामिळनाडूला बदली केली. अरे, तुझ्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये आहे राजा ते, तू ते बघितलेलं आहेस, तू साईन केलं आहेस त्याच्यावरती आणि आज 10 वर्षानंतर you cannot question the same thing. तर म्हणून ही एक माझी सगळ्यांना आव्हान राहील की जेव्हा आपण कुठल्याही पद्धतीचं काम स्वीकारतो, आयदर ते कंत्राटी असू दे, कॉन्ट्रॅक्च्युअल असू दे, परमनंट असू दे, टेम्पररी असू दे, सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये नमूद केलेल्या असाव्यात.